मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
अब चलो, चक्का जाम हम भी लगाते हैं। और क्या, वीडियो बनाओ। अमित शाह।
नवीन कायदा जो होऊ घातलेला हिट अँड रनचा, याबाबत आपण ड्रायव्हर असोसिएशनतर्फे तुम्ही काय सांगाल?
सरकारने जे कायदा काढलेला आहे हिट अँड रन, हा काळा कानून आहे. ह्या काळ्या कानूनचा आम्ही निषेध करतो. संपूर्ण भारतात जे चाललं आहे का बंदी, ट्रक चालक मालक संघटना यांनी सर्वांना बंदी केलेली आहे. आज मनमाड डेपोला 3000 पेट्रोल डिझेलच्या गाड्यासुद्धा भरू दिलेल्या नाही. हे कानूनमुळे सर्वसामान्य ड्रायव्हरांना आज अशी पाळी आलेली आहे भूकमारीची, ज्याच्यामुळे त्याचा परिवार आज असा सांग्यावर येऊन गेलेला आहे की बाबा, तू ड्रायव्हरिंग काही करू नको आणि आपण तुला ड्रायव्हरिंग केल्या, तुझ्या हाताला काही ॲक्सिडेंट झाला, काही झालं, तर तुला 10 वर्ष जेलमध्ये बसावं लागेल आणि 7 वर्ष 7 लाखाची तुला शिक्षा भोगावी लागेल. म्हणून तुला ड्रायव्हरिंग ना करता आपण काही काम करून टाकू, अशी भावना काही ड्रायव्हराच्या परिवाराकडनं ऐकायला मिळत आहे. म्हणून आपण हे धंदा सोडा आणि ह्या धंदा बंद झाला. आज सर्व सावदा गाव हे संपूर्ण भारतात अशी लाट पसरलेली आहे भूकमारीची, का विचारू नका. सावदा हा ट्रान्सपोर्टचा एरिया आहे आणि दिल्ली, UP, Bihar, सावद्याची लोकल गाड्या आमच्या, हे इतक्या वाईट परिस्थिती झालेली आहे का आज त्यांना जेव्हापासून हे कायदा पुकारला गेलेला आहे, संपूर्ण विषय बंद झालेले आहे. नुसती हा हिट अँड रन कायदा याच्यावरच चर्चा चालू आहे. म्हणून ड्रायव्हर स्वतःहून त्याची इच्छा असते का माझ्या हाताने एक मेंढूक सुद्धा चेनला जाऊ नको अशी त्याची परिस्थिती असते. पण कधी त्याला कोणाच्या हातात ते ॲक्सिडेंट झाला तर त्याला तिथे पोलीस स्टेशन नेला, दवाखान्यात नेला तरी शिक्षा, सोडून गेला तरी शिक्षा. अशा काळ्या कानूनचा आम्ही निषेध करतो. आणि हे जे चाललं आहे, या सर्व ड्रायव्हरची इच्छा अशी असते, जसा हे संपूर्ण भारतात आपल्याला सेवा देत असताना काही त्यांना पगार नाही, तेवढं जेवढं कोटेशन पाहिजे तेवढं पगार कोटेशन नाही. आणि जेवढा त्यांना 3 ना 10 हजारपर्यंत पगार असतो, त्यांना लग्न नाही, कोणती मौतमट्टी नाही, त्यांच्या घराच्या लोकांना सोडून आपल्याला त्या सेवा देत असतात. अशा ड्रायव्हरवर अन्याय होत आहे. म्हणून ह्या ड्रायव्हर, काही ड्रायव्हरांनी इथे गाड्या लावून त्यांच्या गाड्या रेल्वेना निघून गेलेल्या आहे. म्हणून मी अशा कानूनच्या विरोधात आम्ही सर्व व्यापारी, ड्रायव्हर, चालक, मालक यांचा निषेध नोंदतो आणि हा कानून मागे घेण्यात यावा अशी मी विनंती करतो. असा नाही झाला तर रिक्षा, कार, मंत्र्यांच्या ड्रायव्हरला सुद्धा मी थांबू अशी कंडिशन करायला लावू, कारण ड्रायव्हर शेवटी ड्रायव्हर असतो आणि अशा ड्रायव्हरला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे, माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना विनंती आमची की यांनी हा काळा कानून मागे घ्यावा आणि सर्वसामान्य ड्रायव्हरांना न्याय द्यावा अशी मी अपेक्षा करतो आणि मार्गदर्शन करतो.
तकलीफ है कि ये काला कानून वापस लिया जाए. हम लोग ड्राइवर आदमी हैं. आज 10,000 रुपये पगार हम लोगों को मिलता है. इस 10,000 रुपये में आप भी बताइए, जो ये काला कानून लागू कर दिए हैं अमित शाह जी, नरेंद्र मोदी जी, ये गलत है. हम लोग 10,000 रुपये पेमेंट पाते हैं. बताइए, अगर कोई टू व्हीलर वाला या फोर व्हीलर वाला या आम जनता कोई भी हमारे सामने आ गया, इसका कोई गारंटी नहीं ले पाएगा. एक्सीडेंट हो जाने पे 7 लाख रुपए जुर्माना और उसके बाद 7-10 साल की सज़ा कौन काटेगा? हम गरीब आदमी. बताइए, ये काला कानून वापस कर. हम बीवी बच्चे को छोड़ के बैठे हैं. बताइए, इतना दूर आए हैं कमाने खाने के लिए, हम लोग क्या कर सकते हैं? बताइए, ये गलत काम है. बताइए, हम लोग कोई आतंकी थोड़ी हैं. हाँ, हम लोग आतंकी का आप लोग ऐसा काम करिए, आतंक पकड़िए आदमी. इतना चोर चमारी हर जगह हो रहा है. हम लोग ड्राइवर इंसान, बताइए क्या कर सकते हैं?
नाम क्या है आपका?
पंकज यादव मेरा नाम है, मेरा जिला इलाहाबाद है.
मोदी जी से इतना ही आग्रह है, ये काला कानून वापस ले लें. हम लोग गरीब आदमी हैं, 5,000 10,000 तनख्वाह पाते हैं. इतना इलाहाबाद से इतना दूर से आए हैं गाड़ी लेके, यहाँ 8-8 दिन से खड़े हैं हम लोग. बस इतना ही आग्रह करते हैं कि ये काला कानून वापस ले लें, हम लोग बहुत परेशानी में हैं.
नाम क्या?
नाम पवन सिंह.
गाड्या भरता.
ट्रांसपोर्ट वाले, हम ट्रांसपोर्ट वाले इन गाड़ियाँ वालों को समझा रहे हैं. बाकी अब ये काले कानून की वजह से माल लादने को तैयार नहीं है. ये काला कानून वापस लेना चाहिए.
कितना गाड्या भरता?
हफ्ते वाले भरने जा रहे ना.
मैं केले का व्यापारी हूँ, सकलेन केला सप्लायर. यहाँ पे जो गाड़ियाँ का ड्राइवरों का जो संपो है, उसके अंदर किसानों का भी नुकसान हो रहा है. बगीचों में माल तैयार है, कोई माल काटने को तैयार नहीं है और सब किसानों का नुकसान होने के बाद में सब जंगलों में माल पड़ा है. लोडिंग बिल्कुल टोटल बंद है. कोई गाड़ी वाला ड्राइवर भरने के लिए जाने को तैयार नहीं है और शेतकरी सब परेशान है जंगल के अंदर, सब खेड़ों खेड़ों पे.
हाँ दादा.
साहब.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.